सावळज येथील बोगस बांधकाम कामगारांची चौकशी करा, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाची मागणी. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवल्या जातात. त्यापैकी जे नोंदीत बांधकाम कामगार आहेत त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी शैक्षणिक सहाय्य म्हणून स्कॉलरशिपच्या माध्यमातून आर्थिक मदत केली जाते. परंतु सदरची योजना ही खऱ्याखुऱ्या बांधकाम कामगारांसाठी राहिलेली नसून अनेक दलालांसाठी आणि बोगस कामगारांसाठी जीवन वाहिनी ठरत आहे. या योजनेत खरे बांधकाम कामगार बाजूला असून बोगस बांधकाम कामगारांनीच याचा लाभ मोठ्या प्रमाणावर घेतलाय. तासगाव तालुक्यातील सावळज येथे या प्रकारचा बोगस बांधकाम कामगारांचा सुळसुळाट आहे. सावळज येथे काही एजंटांमार्फत बोगस बांधकाम कामगारांची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली आहे. या एजंटांकडून या बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी करताना आवश्यक असणारे नव्वद दिवसाचे इंजिनियरचे प्रमाणपत्र हे खोटे जोडून त्यांची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली आहे आणि त्यांच्या पाल्यांना लाखो रुपयांचा बोगस शिष्यवृत्तीचा लाभ मिळवून दिला आहे. ज्यांनी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली आहे व इंजिनियरकडून नव्वद दिवस काम केल्याचं खोटं प्रमाणपत्र घेतलंय, अशा लोकांनी कधीही बांधकाम कामगार म्हणून काम केलेले नसताना सुद्धा फक्त शिष्यवृत्तीसाठी व इतर लाभासाठी बोगस बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करून शासनाची मोठ्या प्रमाणावर आर्थिक फसवणूक केली आहे व लाखो रुपये स्कॉलरशिपच्या माध्यमातून मिळवले आहेत. त्यामुळे या फसवेगिरीमुळे जे खरे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या हक्कावर गदा आली आहे व खरे खरे बांधकाम कामगार हे लाभांपासून वंचित राहिले आहेत. बोगस कामगार नोंदणीमध्ये विशेष करून ज्यांची मुले वैद्यकीय अभ्यासक्रम शिकत आहेत त्या लोकांनी बोगस बांधकाम कामगार म्हणून जास्तीत जास्त नोंदणी केली आहे व अशा प्रकारे खोटे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र देऊन शिष्यवृत्ती मिळवली आहे. त्यामुळे असे नव्वद दिवसाचे खोटे प्रमाणपत्र देणाऱ्या सर्व इंजिनियरची व शासनाला खोटी माहिती देऊन बांधकाम कामगार म्हणून बोगस नोंदणी करून त्यांच्याकडनं शिष्यवृत्तीचा लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांची शोध मोहीम घ्यावी, तसेच त्यांची कसून चौकशी करावी आणि त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि त्यांनी घेतलेली स्कॉलरशिपची रक्कम संबंधित लाभार्थ्यांकडून पाच पटीने शासनाने वसूल करावी व त्यांच्या मालमत्तेवर बोजा चढवावा, अन्यथा कामगार आयुक्त यांच्या कार्यालयामुळे कार्यालयापुढे आंदोलन करणार असल्याचा इशारा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाने दिला आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सावळज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.